Sawantwadi Vengurla Dodamarg विधानसभा मतदारसंघाचे प्रबळ दावेदार असलेल्या विशाल परब यांची मतदारसंघातील जनमानसात क्रेज वाढतच आहे. याचा प्रत्यय विशाल परब आयोजित विशाल कार्यक्रमांदरम्यान दरवेळीच येतो. विशाल परब सध्या मतदारसंघात गणेश उत्सवानिमित्त घरोघरी श्री गणेश दर्शन घेत आहेत. या निमित्ताने देखील विशाल परब यांची क्रेज अधोरेखित होत आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब हे sawantwadi vengurla dodamarg या विधानसभा मतदारसंघात आपले आमदारकीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भविष्य आजमावणार असल्याची चर्चा kokanshahiच्या कानी येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील घरोघरी श्री गणेश दर्शनासाठी विशाल परब हे अक्षरशः पायाला भिंगरी लावल्यासारखे मतदारसंघ पिंजून काढत आहे. dodamarg तालुक्यातील अनेक गावात विशाल परब आले असताना स्थानिकांकडून त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत होता. विशेष करून तरुणाईमध्ये विशाल परब या नावाची प्रचंड क्रेज असल्याचं या दौऱ्यात पाहायला मिळालंय. विशाल परब आमदार होणारच असे गाऱ्हाणे देखील गावागावातील मंदिरात स्थानिक आवर्जून मांडतानाचे चित्र पाहायला मिळाले.
त्यांची इच्छा पूर्ण करे. त्यांची इच्छा पूर्ण करे.
साटेली भेडशी या गावात तर स्थानिकांनी एकत्र येत या भागातील हत्ती समस्या, आरोग्य विभागाच्या समस्यांचा पाढा वाचलाय आणि या समस्या सोडवण्यासाठी आपण आमच्या सोबतीने ठामपणे उभे राहा असं हक्काचं आवाहन देखील यावेळेस ग्रामस्थांनी विशाल परब यांना केलंय. गावगावच्या श्री गणेश दर्शनाच्या निमित्ताने विशाल परब यांच्या नेतृत्व गुण विजन डोळ्यासमोर ठेवून काम करणारे व्यक्तिमत्व ठळकपणे अधोरेखित होत आहे, एवढं मात्र निश्चित. Bureau report, Kokanshahi news.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.